ayurveda त सांगितलेली dinacharya आउटडेटेड झाली असं वाटतंय का तुम्हाला?
अजिबातच नाही. कारण तुम्ही कितीही वाजता उठलात की तुमचा दिवस चालू झाला असं समजा. आपण ते मॉडिफाय केली तर ती आजच्या काळातही चालणार आहे. आणि निरोगी कुठल्या काळात राहायचं नाहीये, प्रत्येकाला निरोगी राहायचंय, पण निरोगी राहण्यासाठी काय करायचं हे त्यांना कळत नाहीये. त्याचं उत्तर dinacharya आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, संध्याकाळी मैदानी खेळ ही जर आपली तरुण पिढी खेळायला लागली, अगदी वेळ काढून 1 तास संध्याकाळी जाऊन व्यायाम तरी करायचा, क्रिकेट खेळायचं, व्यायाम हेच औषध आहे. आणि ते जर आचरणात आणलं तर आजच्या काळासाठी ही संजीवनी आहे. dinacharya, ऋतुचर्या एवढंच नव्हे तर गर्भवती परिचर्या सुद्धा सांगितलेली आहे की गर्भवतींनी पहिल्या महिन्यापासून 9व्या महिन्यापर्यंत जसा धातूचं बळ वाढतं तसा आहार काय घ्यावा, औषध काय घ्यावं. आणि ही नुसतं आम्हाला ऑफिसमध्ये व्हॉट्सअप केलं की आम्ही ती पाठवतो मोबाईलवरती. कशासाठी? की निदान तुम्हाला कळावं, जे शक्य आहे तिथून तर सुरुवात करा, जे आपल्याला शक्य नाही ते सोडून द्या, हळूहळू आचरणात आणा. एकदम नाही जमणार कदाचित, पण कठीण नाहीये. विचार केला तर सगळं शक्य आहे.